कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो घेणार नाही?
वाव्या बघ कशी लोकट आणलाय का?
मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा.
गरम बांधाला मुदतवाढ,
मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे, मिळालेच पाहिजे. अरे कोण बोलतो देणार नाही?
सत्तावीस गाव प्रकल्प बाधित कृती समितीच्या वतीनं आज बारा जुलै दोन हजार चोवीस रोजी जलसमाधी आंदोलन ओवळाखाडी येथे आयोजित करण्यात आल्या. यामध्ये साधारणपणे सोळा गावांच्या जमिनी आणि घरं दोन्ही गेलेली आहेत. यापैकी ठळक पाच मुद्द्यांना घेऊन आज आम्ही पाण्यामध्ये उतरलेलो आहोत. तर याच्यापैकी सगळ्यात पहिला मुद्दा आहे तीन हजार सहाशे नवतरुणांनी ज्यांच्या जमिनी आणि घरं गेलेली आहेत, नोकरीसाठी इच्छा व्यक्त केलेली आहे, स्वयंरोजगारासाठी इच्छा व्यक्त केलेली आहे. एएफसी या कंपनीनं सिडको मार्फत सर्वे केलेला आहे, पण गौतम अदानी कंपनी जी आहे चौऱ्याहत्तर टक्के आणि सव्वीस टक्के एअर ऑथॉरिटी ऑफ इंडिया आणि सिडको जी मोडते, या सगळ्या एजन्सीनं ही पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप बेसिसवर हे दिबा पाटील navimumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ ज्याची निर्मिती होत आहे, कोणत्याही पद्धतीचं लेखी आश्वासन किंवा हमीपत्र रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संदर्भात आम्हा शेतकऱ्यांना आणि प्रकल्पग्रस्त भूमिपुत्रांना दिलेलं नाही. त्यामुळे हे जलसमाधी आंदोलन करीत आहोत. पाच गावं जी आहेत, ओवळा, पारगाव, दापोली, भंगारपाडा, कुंडेवहाळ, इकडे विमानतळामध्ये लागणारं जे मटेरियल आहे त्याच्यामध्ये कंट्रोल्ड आणि अनकंट्रोल्ड स्वरूपाच्या ब्लास्टिंग होत असल्यामुळे आज दुसऱ्या प्रत्येक घरामध्ये तडा पडलेले आहेत आणि घरांची जी स्ट्रेंथ आहे ती कॉम्प्रोमाइज झालेली आहे आणि इकडे जीवितहानी कोणत्याही क्षणी होऊ शकतं, याच्याकडे पूर्णपणे प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, म्हणून हे जलसमाधी आंदोलन. त्याचबरोबर विहित मुळेमध्ये विहित वेळेमध्ये सिडकोनं प्रकल्पग्रस्तांनी भूखंड बांधलेच पाहिजे हे ठरवलेलं आहे आणि जर विलंब झाला तर लाखो रुपयांचा भुर्दंड शेतकऱ्यांना बसतो. पण या ठिकाणी सिडको विसरत आहे की युडीसीपीआर दोन हजार वीस ला येऊन दीड वर्ष अँसिलरी एफ एस आयची परवानगी आम्हाला सिडको प्रशासनानंच नाकारली होती. याचबरोबर अनेक मुद्दे आहेत जे शेतकऱ्यांशी निगडीत आहेत. याच्यामध्ये पाच गावांच्या पुनर्वसनाचा भयंकर मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. सिडको एरो सिटी आणि मॉडर्न सिटीज, स्मार्ट सिटीजचं एका ठिकाणी वक्तव्य करीत आहे, पण ज्या गावांनी हजारो एकर जमीन आज या विमानतळामध्ये दिलेल्या आहेत त्या गावांना पूर्णपणे दुर्लक्षित केलेलं आहे आणि अत्यंत इकडे बंदिस्त कारागृहासारखी परिस्थिती आज या पाच गावांची निर्माण झालेली आहे. त्यामुळे आज हे जलसमाधी आंदोलन आम्ही आयोजित केलेलं आहे. फसवणूक कशा पद्धतीनं झालेली आहे अशा प्रकरणांपैकी एक प्रकरण आज पुराव्यानिशी आपण आपणा समक्ष सादर करीत आहोत. सिडकोनं ज्या वेळेला जमिनी अधिग्रहित केल्या, संपादित केल्या, त्यावेळेला म्हटलं एका हातानं जमीन द्या, एका हातानं जमीन घ्या. मात्र देशहिताचा प्रकल्प असल्यामुळे रायगड जिल्हा जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे, या देशहिताच्या प्रकल्पासाठी येथील शेतकरी मावळ्यांनी त्यांची जमीन सिडकोला देशहितासाठी दिली. पण दोन हजार चौदाला ॲग्रीमेंट होऊन वाटपपत्र मिळून सुद्धा हे शेतकरी आज आपणा समक्ष उपस्थित आहेत. आज दोन हजार चोवीस रोजी सुद्धा त्यांच्या भूखंडाचा प्रत्यक्ष त्यांना ताबा मिळत नाही आणि किमान शंभर शेतकरी असे आहेत. हे अपयश आणि ही वास्तविकता सिडको प्रशासन कुठेतरी त्यांच्या स्तरावर दाबण्याचा प्रयत्न करीत आहे आणि हे षडयंत्र आम्हाला उघडं पाडायचं होतं म्हणून आज जलसमाधी आंदोलन केलेलं आहे. तर हे शेतकरी आहेत, हे यांची व्यथा काय आहेत हे त्यांच्या शब्दातच सांगतील.
मी कोलीगावचा धनराज आंबू भोईर रहिवासी असून दोन एक मे दोन हजार चौदाचं ॲक्विजिशन आमचं लेटर दिलेलं आहे आणि आज दहा वर्षे होऊन पाच महिने झाले तरी आम्हाला ताबा किंवा ॲग्रीमेंट सुद्धा करून देत नाही. कारण तिथे पूर्वीचे जे प्लॉट दिले त्यांना प्लॉट दिलेले नाही नाही म्हणून ते आम्हाला देत नाही. मग हे असं प्रकरण झालं आहे प्रकरण का समोर जेवणाचा ताट वाढलेला आहे पण आम्हाला खाता येत नाही अशी परिस्थिती झाली. आणि आमचे गावाचे प्रश्न पण आहेत त्याच्यामध्ये कोलीचे, ते पण तुम्हाला मी दाखवतो वाचून. कोली गावचे जे सव्वीस वीस प्लॉट आहेत ते आजपर्यंत सुद्धा ॲग्रीमेंट सुद्धा करून देत नाही. ते सांगतात मग देवस्थान नाव आहे म्हणून देत नाही. पुनर्वसना ठिकाणी जलकुंभ टाकी नाही. टाटा पॉवर लाईन एकोणीसशे एकतीस साली गेलेली आहेत, फक्त टावरच्या खालची जागा होती, त्या पूर्ण लाईनी खालीची जागा एकशे दहा एकर जागा ते घेतलेली आहे, पण त्याचा मोबदला शेतकऱ्यांना आजपर्यंत मिळालेला नाही.
तीस एकर जागा घेतली ड्रेनेज स्कीमचे.
ड्रेनेज स्कीमच्या कोपरच्या ते तीस एकर जागा घेतलेली आहे ड्रेनेज स्कीमला नगरपालिकेने, तिचा त्यांना अजून मोबदला दिलेला नाही.
तीस एकर त्याचा मोबदला अजून मोबदला.
झिरो पात्रता घरे आहेत त्यांना ते नंबर लावलेत, त्यांचा मेजरमेंट घेतलाय पण त्यांना पात्रता देत नाहीत. हा, ज्या शेतकऱ्यांचे अठरा महिन्याचे भाडे राहिले ते आजपर्यंत पण त्यांना भाडे दिलेले नाहीत. जिल्हा परिषद शाळा कुठे बांधायची का अजून कशात पत्ता नाही. तोडतावले सांगितलं होता जशी शाळा आहे तशी तुम्हाला मिळेल, तिचा प्लॉट पण नाही आणि शाळेला अजून सुरुवात सुद्धा नाही. ज्या शेतकरी असले आता सिडकोने आमची जमीन घेतली, गाव उठवला, घरे उठवली, आम्हाला शेतकरी असल्याचा दाखला देणे आणि विमानतळ प्रकल्प ग्रस्त असल्याचा दाखला देणे, कारण भारतामध्ये कुठं जमीन घ्यायची असली तर त्याला शेतकरी असल्याचा दाखला लागतो. ज्या घरांच्या बांधकामासाठी हे काय सांगितलं आता या हातात घ्या त्या हातात द्या, तुमच्याकडनं रुपया घेणार नाही. शिशीला पैसे घेतलेत, ओशीला पैसे घेतलेत, लेट झाली त्याची लेट फी पण घेतलेली आहे. मग हे पैसे तुम्ही कशा करता घेता? शेतकऱ्यांना एक ते बुक दिलेलं आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे पण ते तसं वागत नाही. साडे बावीसशे जे जमीनचे प्लॉट आहेत त्याचं डिमार्केशन करून सुद्धा दिलेले नाही आहेत. पुनर्वसना ठिकाणी त्यांच्या बुकामध्ये मंदिर, शाळा, समाज मंदिर, प्राथमिक आरोग्य केंद्र, रास्तभाव दुकान, ग्रामपंचायत कार्य, क्रीडांगण, उद्यान अजून कशाही कुठल्याही कामाला सुरुवात झालेली झाली.